नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज आपण भक्तीची समोरची बाजू पाहतोय. अगदी बाल्कनीतसुद्धा असं छान कढीपत्त्याचं मस्त झाड आलेलं आहे. इकडे डाव्या बाजूला पारिजातक आहे उंच झालेला आणि उजव्या बाजूला बेलाचं हे असं छान झाड आहे. सायलीचा वेल असा खालून वरती बाल्कनीपर्यंत गेलेला आहे. गेटमधून प्रवेश करताच आपल्याला इकडे छान मोगऱ्याचं झाड दिसतंय. मोगऱ्याच्या झाडाशेजारी हे ब्रह्मकमळाचं झाड आहे. झाड म्हणजे आता आपण काय म्हणूया, झुडूप, परंतु हा त्याला आधाराची गरज असते. आपल्या कुंपणावर हे असं ब्रह्मकमळाचंही झाड, ज्याला आता अगदी छान छोट्या छोट्या बारीक बारीक कळ्या आहेत. इकडे आपण आता उजव्या बाजूला जाऊया. हे बघा, आणि हे आम्ही खूप आधीच असा हा छान एक बोर्ड नेमप्लेट तयार करून घेतली होती. आणि आता उजव्या बाजूला मला तुम्हाला आणखीन काहीतरी खास दाखवायचं आहे. हे बघा, किती छान मस्त लाल चुटूक जास्वंद आज आपल्या बागेत फुललं आहे. अर्थात हे जमिनीत लावल्यामुळं त्याची वाढ खूप चांगली झाली आहे. हा सायलीचा वेल बरं का, म्हणजे बघा त्याचं खोडसुद्धा किती जाडजूड झालेलं आहे. म्हणजे 20 वर्षांची ही वनस्पती आहे सायली. आणि दरवर्षी तिची छाटणी करून मग तिला ती तशी छान फुलं येतात. शेजारी तुळससुद्धा आहे. तर त्याच्या शेजारी इथे जास्वंद लावून बरोबर 1 वर्ष झालं आहे आणि त्याला खरं खूप छान फुलं यायची बरं का, परंतु मध्यंतरीच्या काळात फार फुलं येत नव्हती. पण आपल्या बागेतलं जास्वंद हे कसं छान निरोगी आहे बघा. इथे मी तुम्हाला त्याचं एक पान दाखवते. आता पानगळती तर होणारच, पिकलं पान केव्हा गळून पडेल असं जे म्हणतायत ते म्हण जी आहे किंवा वाक्प्रचार आहे तर ते असं, पण ते पिकून गळणारं पानसुद्धा बघा किती निरोगी आहे. बऱ्याचदा या झाडावर रेशमी मावा म्हणजे ते पांढरा असे रोग असा होतो आणि सगळी अशी चिकट चिकट पानं होतात. आपल्याही बागेत होतात, नाही असं नाही, परंतु ती चिकट झालेली पानं बऱ्याचदा मी खुडून टाकते आणि पुन्हा ती मातीतच जिरवते. तर काट्याने काटा काढणं असं आपण जे म्हणतो ते अशा पद्धतीचं. परंतु मला तुम्हाला सांगायचं आहे की ही जास्वंद जमिनीत तर आली आहे, परंतु अशी खूप छान मोठी मोठी लाल चुटूक ही जी फुलं आहेत ती पाहताना मला स्वतःलाही खूप आनंद झाला आहे. त्याच्याबरोबरीनेच खूप कळ्या पण आता आपल्याला दिसत आहेत. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, असं हा जो मंत्र आहे तो मंत्रसुद्धा मी या झाडाला खूप वेळा तरी ऐकवला आहे. नेहमीच हरिपाठातील अनेक अभंग मी इथे म्हणत असते, गुणगुणत असते, झाडांशी संवाद करत असते. आणि त्याची फलश्रुती म्हणून जेव्हा झाडांना अशी छान फुलं येतात किंवा फळझाडांना फळं येतात, तो आनंद हा खूप मोठा असतो. जी माणसं स्वतः झाडं लावतात, त्याची निगा राखतात आणि त्याला जेव्हा ही अशी छान फुलं येतात तो आनंद खरंच शब्दातीत असतो. आता तुम्हाला असं वाटलं असेल की शहरात राहूनही इतक्या प्रदूषणातसुद्धा इतकं निरोगी झाड, तर मी खरंच फक्त याला आपल्या घरात जो ओला कचरा तयार होतो तो ओला कचरा म्हणजे कांद्याची सालं असतील, काकडीची सालं, गाजराची सालं, कोबी असेल, तर हे सगळीच मी हा ओला कचरा झाडाच्या मुळाशी असा टाकत असते बरोबर मातीमध्ये आणि मग तो गाडून घ्यायचा. आपोआप खत तयार होतं. विशेष म्हणजे या जमिनीत खूप गांडूळं पण आहेत. आत्ताही तुम्ही बघताय की शेवग्याच्या काड्या मी इथे बुंद्याशी टाकल्या, त्या अजून थोड्या कुजल्या की पुन्हा ती मातीमध्ये मी ते गाडून टाकणार आहे. तर अशी झाडाची निगाही राखावी लागते, परंतु फार खरं वेळ द्यावा लागत नाही आपल्याला. सकाळ संध्याकाळ हा वेळ पुरेसा असतो आणि आपल्याही वेळेचा सदुपयोग आपल्याला करता येतो. आणि मग हे झाडांचं असं फुलणं, बहरणं, त्यांचा तो आनंद, चैतन्य आणि विशेष म्हणजे खूप प्रेम आपल्याला या झाडांमधून मिळतं. आपला दिवस चांगला जातो आणि निसर्गाच्या सानिध्यात रमायला मलाही तसं खूप आवडतं. अशी आज ही छान 5 फुलं आलेली आहेत. काही आपल्या देवाला होतील, काहींचा वानवळा आता जाईल आणि इथून पुढे जास्वंदाचाही वानवळा सुरूच होईल. बघताय तुम्ही की शेंडो शेंडी पानो पानी कितीतरी कळ्या आता आपल्याला डोकावताना दिसत आहेत. हे बघा, खूप कळ्या आहेत आणि ह्या सगळ्या कळ्या आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत आणि फुललेली फुलंही पाहायला मिळत आहेत. तर असाच आनंद आपल्यालाही प्रत्येकाला मिळत राहो आणि आपल्याही दाराशी असं एक छान असतीलच बरं का गावाला खरं अनेक अशी ठिकाणी जास्वंदाची झाडं असतात, बांधावर असतात, ती वर्षानुवर्ष अशी छान उमलत असतात. बारामाही वनस्पती आहे ही आणि आपल्याही दाराशी अशी ही वनस्पती असावी असं हे मला खूप आधीपासून वाटायचं. आपल्याला माहिती आहे की कुंडीत वरती झाडं आहेतच, आपली जास्वंदाची झाडं आहेतच, परंतु हे जमिनीत लावलेलं आणि इतकं उंच झालेलं झाड आज आपल्याशी संवाद साधताना, आपल्याला दाखवताना मलाही खूप आनंद होत आहे. आपणही अशीच झाडं लावत राहा. याला खरं पर्यावरण दिन साजरा करणं असं म्हणतात आणि पर्यावरण दिन हा काही एकच दिवस नसतो, तर तो वर्षभर असाच वेगवेगळ्या वनस्पतींच्या सानिध्यात त्यांची निगा राखून करायचा असतो. हे आपण सर्वांनी जाणून घेऊया. पर्यावरण स्वच्छ समृद्ध राखण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.